बघा, पाचशे रुपये रकमेची पाच टक्के दराने सरळ व्याजाने सहाशे रुपये रास होण्यासाठी एकूण किती वर्ष लागतील असा प्रश्न आहे. मित्रांनो, रास सहाशे होण्यासाठी, ओके, इथं मुद्दल पाचशे रुपये रकमेची म्हणजे मुद्दल पाचशे रुपये. आता इथं दर सुद्धा दर्शवला, अर्थात व्याजाचा दर आहे पाच टक्के. आणि किती वर्ष लागतील म्हणजे मुदत अर्थात आपल्याला विचारली, मुदत म्हणजेच काळ. ओके, ही अशा पद्धतीची मांडणी केलेली गणिताला उत्तराप्रत नेण्यासाठी, गणिताला सुलभ करण्यासाठी अति योग्य. प्रश्न सरळ व्याजावरील आहे. इथं सरळ व्याज काढण्याचं सूत्र लिहा, म गुणिला द गुणिला क आणि भागीला शंभर. हे करत असताना मित्रांनो, रास वजा मुद्दल बराबर व्याज ही काही सूत्र आहेत. राशीमधून मुद्दल वजा केल्याच्या नंतर येणारं उत्तर म्हणजे व्याज. ओके, इथं रास मित्रांनो सहाशे होण्यासाठी असं गणित म्हणते, म्हणून राशीच्या ठिकाणी सहाशे, मुद्दल पाचशे आहे, याचा अर्थ शंभर हे काय हो तर व्याज. ओके, सरळ व्याज काढण्याचं सूत्र सरळ व्याज बराबर म गुणिला द गुणिला क भागीला शंभर. प्रश्नामध्ये सरळ व्याज दर्शवलं नाही, मात्र रास आणि मुद्दल दर्शवलेली आहे, म्हणून रास वजा मुद्दल येणारं उत्तर अर्थात व्याज. कोणतं? सरळ व्याज. हे आलेले शंभर सरळ व्याजाच्या ठिकाणी मांडा. मुद्दल पाचशे आहेत, दर पाच आहे आणि किती वर्ष लागतील म्हणजे काळ विचारला, क हे अक्षर असंच छेदस्थानी शंभर, या दोन शून्याला हे दोन शून्य गायब. आता शंभर बराबर पाच गुणिला पाच गुणिला क. ओके, याचा अर्थ शंभर बराबर हा गुणाकार पंचवीस क. शंभरकडे येताना हे पंचवीस भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग चारनं जातो, अर्थात आलेलं उत्तर वर्षामध्ये आहे. क म्हणजे काय तर काळ, यालाच मुदत असं सुद्धा म्हणतात. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर चार वर्ष पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेला आहे.